Live news मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा शहरात आता अ, प्रचाराचा वेग वाढलेला आहे. प्रत्येक उमेदवार आता अ, आपल्या प्रगारात प्रभागात जाऊन आशीर्वाद घेत आहेत. अ, आता प्रत्येक उमेदवार ज्यावेळेस आशीर्वाद घेत आहेत मतदारांकडनं, अ, त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेत आहेत. अशात आता आपण चालता चालता उमेदवारास दोन प्रश्न आपण घेऊन आलो आहोत. अ, प्रभाग क्रमांक एक मध्ये युवा उमेदवार आहेत ज्यांना पहिल्यांदाच राष्ट्रवादी अ, पक्षाकडनं उमेदवारी देण्यात आली आहे, असे दिलीप भाऊ देशमुख. अ, दिलीप भाऊ, काय सांगाल तुम्ही अ, निवडून आल्यास काय जनतेच्या समस्यांना प्राधान्य देणार, काय तुमचं अ, यावेळेस विश्वासनामा आहे?
जनतेचे जे काही बी रखडलेले समस्या आहेत, विकासाचे असो किंवा त्यांचे मूलभूत जे काही बी समस्या आहेत ते सर्व सोडवण्याची मी जबाबदारी घेऊन सनेरी त्यांचे पूर्ण समस्या निराकार करण्याचा पूर्ण पूर्ण सविस्तर परिस प्रयत्न करीन. प्रयत्न नाही, मी स्वतः हिंमत करून त्यांचे कामं करीन आणि जनतेचा प्रेम माझ्यावर असावा. आणि आमचे सुनील भाऊ साखरकर त्यांच्या मिसेस अध्यक्षपदासाठी उभे उभे आहेत, सुषमाताई साखरकर, त्यांना पण बहुमताने निवडून द्या एवढाच बोलीन.
अ, भाऊ, पा- पुन्हा एक प्रश्न आहे. अ, मागील अ, नऊ वर्षापासून निवडणुका झाल्या नाही, पाच वर्ष अ, भाजपा सत्तेत होती. अ, बरेच कामं जनतेचे रखडलेले आहेत, नाल्या फुटलेले आहेत, रस्ते फुटलेले आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला की लोकांच्या काय मूलभूत समस्या तुम्ही मार्गी आणणार आहात?
बघा, लोकांच्या मूलभूत समस्या म्हणाल तर तो असं आहे की बा ज्या वेळेस नऊ वर्षापासून प्रशासक बसला होता त्यावेळेस जे काही बी पक्षाधारी जे काही पक्षाचे लोक होते त्या हे बघा, हा रोड जो आहे हा रोड दाखवू शकतो तुम्हाला मी. या रोडाला फक्त नऊ महिने झालेले आहेत. नऊ महिन्यामध्ये पूर्ण गिट्टी बघा वर आलेली आहे. हे बघा, असे पूर्ण निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहेत. आणि निकृष्ट दर्जाचे कामं होण्याचा काम म्हणजे फक्त कमिशन, फक्त कमिशन या बेसवर लोकांनी हे कामं केलेले आहेत. बघा इथं लोकांच्या बघा नाल्यांवर पूर्ण नाल्या नाही आहेत हे बघा. आणि बरेचसे लोकांना अतिक्रमण करून सनेरी पूर्ण रोडावर आणून टाकलेले आहे. आणि ह्या रोडाची मेन बात हा रोड बघा आणि तो रोड बघा, त्या रोडावर तर असं वाटतंय की बा एखादा पेशंट जर झाला तर तिथंच होऊन जाईल तो किंवा तिथंच वरती चालला जाईल अशी परिस्थिती आणून टाकलेला आहे. आणि प्रशासकच्या वेळेस हा पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे. यामध्ये नगर परिषदचे कर्मचारी, त्यामध्ये आपले काही पक्षाधारी नेते, या सर्वांना मिळून नगर परिषदला लुटलेला आहे. आणि आज भंडारा नगर परिषद हे पंच्याहत्तर टक्के कर्जामध्ये आलेली आहे. तर त्याच गोष्टीचे आम्ही सगळे यांच्या कामाचे माहितीचे अधिकार लावू, यांनी कोणते कोणते कामं केलेली आहे, कोणते कोणते निकृष्ट दर्जाचे कामं आहेत आणि कोणत्या कोणते कामं न करून यांनी बिलं उचललेले आहेत, त्यावर सर्व चौकशी लावून यांच्यावर कारवाई करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. एवढे शब्द बोलून मी आपले संपवतो.
अ, ताई छायाताई गभने आहेत, अ, या प्रभाग क्रमांक एक ब मधून सर्वसाधारण महिलांसाठी त्या लढत आहेत. अ, ताई, काय यावेळी सगळ्यात जास्त महिला मतदार असणार आहेत, अ, काय तुमचं अ, महिलांसाठी काय काम तुम्ही करणार आहात, काय घेऊन आल्यात विश्वासातून?
बघा, महिलांचा मला पूर्णपणे सहकार्य आहे आणि अ, त्यां त्यांच्यानुसारच मी या निवडणुकीमध्ये उभी झालेली आहे आणि अ, त्यांचे जे काही प्रश्न आहेत मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. अ, प्रत्येक महिलांच्या समस्या आहेत की अ, म्हणजे पाण्याची खूप मोठी समस्या आहे. आमच्या प्रभागामध्ये पाण्याची इतकी अडचण आहे की उन्हाळ्यामध्ये महिलांना पाणी मिळत नाही आणि या ठिकाणी ज्या काही अ, नळ योजना आहेत किंवा अ, आधी पाण्यासाठी आर ओ प्लांट आलेला होता, पुन्हा एक अ, टंकीचा प्लांट प्लॅन आलेला होता, घरोघरी नळ योजना होती, ती सुद्धा असफल झालेली आहे. आणि अ, त्याकरिता आता त्या जी काही प्रश्न आहेत ते पूर्णपणे मला सोडवायचे आहेत. महिलांची ही फार मोठी समस्या आहे आणि ही मला सोडवायची आहे.
अ, हे होते अ, छायाताई गभने, ज्यांनी अ, अत्यंत चांगले आपले विश्वास व्यक्त केलेला आहे आणि अ, भ्रष्टाचार जो काही होत असेल या नगरपालिकेत तो उकरून काढण्याचा दिलीप भाऊनी अ, मनात ठाण मांडली आहे. असे युवा उमेदवार यावेळी प्रभाग क्रमांक एक मधून उभे आहेत. अ, शशिकांत भोयर, Maharashtra live news, Bhandara.